गिरणी कामगारांच्या हक्कांसाठी आयोजित भव्य संताप मोर्चा या आंदोलनाला गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीने पाठिंबा दर्शविला. समितीचे अध्यक्ष आनंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक गिरणी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभाग घेतला. आझाद मैदानात झालेल्या या आंदोलनात गिरणी कामगारांचे पुनर्वसन, मेंटेनन्स माफी, सोयीसुविधांचे संरक्षण आणि तातडीने घरे वाटप यांसारख्या महत्त्वाच्या मागण्यांवर भर देण्यात आला. सरकारने गिरणी कामगारांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित तोडगा काढावा, अशी मागणीही यावेळेस करण्यात आली.
आमचं एकच मागणं आहे की जे गिरणी कामगाराच्या पनवेलवरती जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आलो. काही संघटनांनी गोड बोलून, सरकारने गोड बोलून त्या गिरणी कामगारांच्या पनवेलची घरं माती मारलीत. तिथे करोनाच्या काळात त्या घराची पूर्ण दुर्दशा झाली. दुर्दशा होऊन पण ते रिपेअरिंग होत नाही, त्यांना पाण्याची नीट सोयी नाही, बाजारपेठ नाही आहे. आता बाजूला विमानतळ होते, जर त्या लोकांना, जर गिरणी कामगारांना, तिथल्या वारसांना जर, तर गिरणी कामगारांना वारसांना तिथले जर नोकरी दिले तर नोकरीचा प्रश्न क्लिअर होईल आणि त्यांना जे येणारं जे पैसे असतील ते आणि मी म्हणतोय कमीत कमी त्यांना 10 वर्षाचा मेंटेनन्स माफ झाला पाहिजे, कारण ते 3 वर्षाची मागणी 10 वर्षाचा, कारण तुम्ही ज्या SRAच्या रूम देतात, SRAच्या रूम दिल्यानंतर 10 वर्ष जसा माफ करता मेंटेनन्स, तसा यांना 10 वर्ष मेंटेनन्स माफ झाला पाहिजे. आणि मी तर म्हणतोय, माझा अजूनही इच्छा आहे प्रांजळपणे की त्यांनी जर तिथल्या जर रूम सोडल्यात आणि जर सर्व गिरणी कामगार जर मुंबईत आले, सरकारने, शिंदे साहेब आता चांगले आहेत आपले गृहनिर्माण मंत्रीपद, जागा आहे, जागा कुठे नाही तर माणच्याकडे जागा, आम्ही तुम्हाला जागा दाखवतो. जर व परत जर ते त्या रूम ज्या आहे त्या परत त्यांना द्या रिटर्न आणि येणारी जी रक्कम आहे ती त्यांची घ्या व्याजासहित. आणि ती रक्कम आल्यानंतर ज्या मुंबईतच प्रत्येकाला पहिल्या पनवेलच्या कोनगावच्या लोकांना आहे त्यांना पहिलं आपण घर देऊया आणि नंतर जागा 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 तर आहे कांजूरमार्गला भरपूर जागा आहे. फक्त सरकारची इच्छाशक्ती पाहिजे आणि सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे सन्माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी. आणि त्यांनी जर एकदा मनात कुणगाठ बांधली, त्यांनी केंद्रामध्ये सरकार आणलं आणि परत राज्यामध्ये बहुमतच सरकार आणलं, न भूतो न भविष्य असं तिन्ही पक्षांना बहुमत मिळालं. त्या बहुमताच्या बहुमत दिलं कोणी? सामान्य जनतेने दिलं. बहुमत केली गिरणी कामगारांनी, बहुमत दिलं मजुरांनी दिलं. पण त्यांच्या ज्या काही मागण्या मान्य आहेत त्या करायच्या आहेत, तर त्यांना मुंबईत हक्काचं घर मिळालं पाहिजे, मुंबईत पुनर्वसन झालं पाहिजे. आणि ती जी पेन्सिल आहे गिरणी कामगारांची, तुटपुंजी पेन्सिल मिळते. ज्या गिरणी कामगारांनी 10,000 20-20 30-30 वर्ष काम केलं, जवळजवळ 40-45 टेम्परेचरमध्ये काम केलं, दोन दोन वेळा बनेल पिळले, त्या गिरणी कामाला पेन्शन बघितली तर 700, 800, 900 रुपये, कमीत कमी 10,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे आणि यांचा मेंटेनन्स 10 वर्षाचा माफ झाला पाहिजे. हे आमच्या दोन प्रमुख्यांना मागण्या आहेत. आणि ज्या गिरणी कामगार जे अजून वंचित फॉर्म भरायचे त्यांना एकदा एकदा हे दिलं पाहिजे की परत परत भरायला परमिशन दिलं पाहिजे.
वंचितांपैकी कोणी आलेलं आहे का?
वंचित आहेत ना, आपल्या मनीषा मॅडम आल्यात आणि त्या चांगलं काम करतात. आणि माझं मत आहे की जर ह्या दोन तीन आमच्या मागण्या मिळाल्या तर आम्ही सरकारचं जे आता ह्याच्या निवडणूक येतात महानगरपालिकेच्या, त्यांनाही भरघोस मतदान देऊ. फक्त गिरणी कामगारांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
काय सांगाल मॅडम, या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, मोठ्या प्रमाणे इथे संख्येने जमलेले आहात, काय मागणी आहे, काय पद्धत?
माझी एकच मागणी आहे की आम्ही वंचित कामगारांचे जे बाकी राहिले फॉर्म भरायचे त्यांना आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला एकदा संधी द्यावी फॉर्म भरायची आणि सर्व गिरणी कामगारांना मुंबईमध्येच घर मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
इथे जमलेल्या सर्व गिरणी कामगारांना काय आवाहन कराल आणि शासनाचं आता विधान हे चाललेलं आहे, अधिवेशन चाललेलं आहे, त्यांना सुद्धा आपण काय निवेदन सांगाल?
अर्थसंकल्प अधिवेशन जे आता चालू आहे, अजितदादा अर्थसंकल्प सादर करतील किंवा केलाही असेल आता, पण अजितदादांना मी सांगू इच्छितो की गिरणी कामगारांना जे 42 वर्ष घालवली त्यांच्यासाठी मुंबईत घर कसं मिळेल ती तरतूद करा. ते 15,000 तुम्ही जे दिले, 15,000 CR crore, ते तुम्ही बाहेरच्या घरासाठी दिलेत, तेच जर पैसे तुम्ही गिरणी कामगारांच्या मुंबईच्या घरासाठी दिलेत, मुंबईमध्ये मला आम्ही दाखवतो कांजुरी जागा आहे आणि एमटीची जागा आहे, परत प्रायव्हेट मिलची. मी अजूनही सांगू इच्छितो, तुमच्या केंद्र सरकार तुमचा, राज्य सरकार तुमचा, जे जे कोण जागा देत नाही ते जागा देत नाही त्यांच्या कायदेशीर कारवाई करा, जागा पहिले ताब्यात घ्या आणि जेवढी मिलमध्ये जेवढी घरं होत आहेत ती घरं पहिले बांधून घ्या. आणि जे राहिलेले गिरणी कामगार जे राहतील 30-40 हजार का 50,000, ते कांजूरची जागा, त्या कांजूरची जागामध्ये पण ते सर्व गिरणी कामगार सामावून जातील. आणि मी इतर संघटना सांगू इच्छितो, तुम्ही जे आपापली दुकानं मांडलेत, कोण कोनगावला घेऊन चाललाय, कोण आपला सॉरी याला वांगणीला घेऊन चाललाय, कोण सेलूला घेऊन चाललाय, ते थांबवा. गिरणी कामगार अन्याय करू नका. तुम्ही गाड्याने घेऊन चाललाय, गाड्या वगैरे घेऊन जाताय, तिथे लोकांना जेवण काय घालताय, लोकांना लालच देत आहे आणि भूमिपूजन करताय, ते कुठे थांबवा. आणि गिरणी कामगाराला मुंबईत कसं घर मिळेल, एकामेकाच्या हातात हात द्या, सगळं संघटना एकत्र या आणि एकत्र येऊन आपण एक मोठा लढा देऊ आणि सरकारच्या सांगू, सरकारला विनंती करू की बा आम्हाला मुंबईतच आणि मुंबईतच घर मिळालं पाहिजे. संपूर्ण गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे मुंबईतच झालं पाहिजे.